बारा ज्योतिर्लिंगांची माहिती मी पहिल्यांदाच माझ्या चॅनेलवर देणार आहे. तर जयश्री आणि घेभरारी या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपली भरारी असणार आहे बारा ज्योतिर्लिंग कुठे कुठे आहे आणि त्याची माहिती काय आहे ती मी तुम्हाला ह्यात देणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर नक्की तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यावासं वाटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. तर चला आपण
सोमनाथ गुजरात, वेरावल, मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश, श्रीशैल महाकाळेश्वर मध्य प्रदेश, उज्जैन, ओंकारेश्वर मध्य प्रदेश, नर्मदा नदीवरील बेट.
वैद्यनाथ वैजनाथ देवघर झारखंड, भीमाशंकर पुणे महाराष्ट्र, काशी विश्वनाथ वाराणसी उत्तर प्रदेश, त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र, नागेश्वर द्वारका जवळ गुजरात, रामेश्वरम रामेश्वरम तमिळनाडू, घृष्णेश्वर इलोरा औरंगाबाद महाराष्ट्र. हे बारा ज्योतिर्लिंग कुठे आहे त्याची माहिती झाली. तर चला आता आपण अजून माहिती घेऊया.
पौराणिक आणि धार्मिक महत्त्व. पहिलं, द्वादश ज्योतिर्लिंगाची यात्रा. अत्यंत पुण्यकारक मानली जाते. यातून जन्म जन्मांतरीचे पाप नष्ट होतात असे मानले जाते. आणि दुसरं, प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी एक वेगळी पौराणिक कथा आहे. जसे की कुठेतरी चंद्रदेवाने शिवाची उपासना केली, कुठे परशुरामाने पूजा केली, तर कुठे शिवाने स्वतः प्रकट होऊन भक्तांचा उद्धार केला. आणि तिसरं, या स्थळांशी संबंधित विविध रुद्र अभिषेक, कार्तिक पूजासारख्या भक्तिपर विधी प्रसिद्ध आहेत. यात्रा आणि श्रद्धा. पहिलं, या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन गाठणे ही प्रत्येक भक्तांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. आणि दुसरं, अनेक भक्त द्वादश ज्योतिर्लिंग यात्रा करतात आणि यातून आध्यात्मिक समाधान, मुक्ती व कल्याण मिळते असे मानले जाते. ही स्थळे फक्त श्रद्धास्थान नसून ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. भारताच्या विविध कोपऱ्यात पर्यटकांची व भाविकांची प्रेरणा आहे.
बारा ज्योतिर्लिंगापैकी मी एका ज्योतिर्लिंगाची तुम्हाला माहिती देणार आहे, ते म्हणजे सोमनाथ. तर मी हिंदीमध्ये बोलणार आहे, कारण की मला हिंदीमध्ये माहिती तुम्हाला द्यायची आहे.
सोमनाथ ज्योतिर्लिंग भारत का ही एक नहीं अपितु इस पृथ्वी का पहला ज्योतिर्लिंग माना जाता है. यह मंदिर गुजरात राज्य के सौराष्ट्र क्षेत्र में स्थित है. शिव पुराण के अनुसार जब चंद्रमा को दक्ष प्रजापति ने छह रोग होने का श्राप दिया था, तब चंद्रमा ने इसी स्थान पर तप कर कर इस श्राप से मुक्ति पाई.
ऐसा भी कहा जाता है कि इस शिवलिंग की स्थापना स्वयं चंद्रदेव ने की थी. विदेशी आक्रमणों के कारण सत्रह बार नष्ट हो चुका है. हर बार यह बिगड़ता और बनता रहा है.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बारा ज्योतिर्लिंगाची माहिती आपल्याला जर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता. आणि हा आपल्याला हाईपचं बटन यूट्यूबने दिलेलं आहे, ते नक्की टच करा, त्यामुळे माझे पॉईंट वाढतील. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव. सुबह सुबह लो शिव का नाम, शिव आएंगे तेरे द्वार. ओम.